नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
सर्वांना सविनय जय भीम, जय भीम, जय भीम. मुक्ती संघ पवित्र तव राखिले, स्वराज्य स्वप्न तव साकारिले. मुक्ती संघ पवित्र तव राखिले, स्वराज्य स्वप्न तव साकारिले. कर जुन्या केला तू स्वराज्य साजरा, कर जुन्या केला तू स्वराज्य साजरा. शिवराय तुला माझा मानाचा मुजरा, शिवराय तुला माझा मानाचा मुजरा. प्रज्ञा, शील आणि करुणा या यांचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध. माता रमाई, माता भीमाई, माता अहिल्याबाई होळकर यांना त्रिवार अभिवादन करते. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती. या जयंतीनिमित्त मी मी समता सैनिक दलाकडून आपणा सर्वांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. विजयसारखी कलम चालवून गेला, पेनाच्या टोकाने पृथ्वी हलवून गेला. विजयसारखी कलम चालवून गेला, पेनाच्या टोकाने पृथ्वी हलवून गेला. महाडच्या त्या तळ्याला पवित्र करून गेला, महाडच्या त्या तळ्याला पवित्र करून गेला. भारतीयांसाठी संविधान लिहून गेला. संपूर्ण अख्खं विश्व ज्याला झुकून जय भीम करताना आता साहेबांचा साहेब बाबासाहेब होऊन गेला, आता साहेबांचा साहेब बाबासाहेब होऊन गेला. माझी एक छोटीशी कविता आहे, दोन मिनिटातच होईल, ती तुम्ही शांतपणाने तिचा अर्थ समजून घ्या असं मला वाटते. बाबासाहेब तुम्ही नसतात तर, बाबासाहेब तुम्ही नसतात तर मिळाले नसते शिक्षणाचे धडे. बाबासाहेब तुम्ही नसतात तर मिळाले नसते शिक्षणाचे धडे. आजही वळवळले असते, आजही वळवळले असते जातीवाद्यांचे किडे, आजही वळवळले असते जातीवाद्यांचे किडे. बाबासाहेब तुम्ही नसतात तर माणुसकीचा नसता कळला अर्थ. बाबासाहेब तुम्ही नसतात तर माणुसकीचा नसता कळला अर्थ. अनमोल जीवन, अनमोल जीवन झाले असते व्यर्थ. बाबासाहेब तुम्ही नसतात तर स्त्री पुरुष समतेचे नसते वाहिले वारे. बाबासाहेब तुम्ही नसतात तर स्त्री पुरुष समतेचे नसते वाहिले वारे. स्त्रीचे जीवन, स्त्रीचे जीवन राहिले असते कोरे, स्त्रीचे जीवन राहिले असते कोरे. बाबासाहेब तुम्ही नसतात तर एक संध भारताचे झाले असते तुकडे. बाबासाहेब तुम्ही नसतात तर एक संध भारताचे झाले असते तुकडे. आणि राज्य करत असते धर्मांध माकडे, आणि राज्य करत असते धर्मांध माकडे. बाबासाहेब तुम्ही जन्मलात, बाबासाहेब तुम्ही जन्मलात म्हणून तर गाव कुसा बाहेरचा रावसाहेब झाला. बाबासाहेब तुम्ही जन्मलात म्हणून तर गाव कुसा बाहेरचा रावसाहेब झाला. आणि शेणातल्या किड्यालाही, आणि शेणातल्या किड्यालाही रेशमी किड्याचा मान मिळाला, आणि शेणातल्या किड्यालाही रेशमी किड्याचा मान मिळाला.
काय वर्णावा महिमा नामाचा, काय वर्णावा महिमा नामाचा, तू केलेला निरेपच कामाचा. काय वर्णावा महिमा नामाचा, तू केलेला निरेपच कामाचा. मी लावलेला अत्तरालाही, मी आणि तुम्ही लावलेला अत्तरालाही बा भीमा सुगंध येतोय तुझ्या घामाचा, बा भीमा सुगंध येतोय तुझ्या घामाचा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.